भुसावळ शहरातील प्रल्हाद नगर येथील श्री रामेश्वर महादेव मंदिर परिसरात कोजागिरी ते कार्तिक पौर्णिमा या कालावधीत दररोज पहाटे काकड आरती आणि भजनाचा मंगल स्वरांनी दुमदुमलेला होता. वर्षानुवर्ष चालणारी ही परंपरा मोठ्या भक्तिभावातून परिसरातील नागरिकांकडून जोपासली जात आहे. वारकरी संप्रदायात काकड आरतीला विशेष महत्त्व असून परिसरात पहाटेच्या वेळी आरतीचा मधुर स्वर ऐकू येत असे. प्रल्हाद नगरात ही परंपरा अखंडपणे चालू असून प्रत्येक वर्षी भाविक मोठ्या उत्साहानं यात सहभागी होतात. भाविकांनी स्थानिक रामेश्वर महादेव मंदिरातून आरतीची दिंडी काढून परिसराची प्रदक्षिणा करत इतर मंदिरांना भेटी देते. आरती सोहळा पुन्हा रामेश्वर महादेव मंदिरात येऊन संपन्न करण्यात आला. या दिंडी सोहळ्याचं आयोजन श्री रामेश्वर महादेव मंदिर उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आल्याचे अध्यक्ष प्रल्हाद पवार, दिवाकर मोरे, अनिल अग्रवाल यांनी सांगितलंय. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
Quality बघा त्याची क्वालिटी.
रावण कुंभकर्ण सुखी देव परमा आठवे अवतारी आपण वसुदेव.